बाई माझं बाळ ग सई बाई ग बाई, सात मालाचे रांजण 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 रांजण. माझ्या लेकी बाई ग सई बाई ग बाई, पर घराच मदन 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 मदन, पर घराच मदन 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 मदन. सात माझे बाळ ग सई बाई ग बाई, सात माझे बाळ ग सई बाई ग बाई, सात मालाच्या कडाया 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 कडाया. आता मैना माझी ग सई बाई ग बाई, वर नागिन लढाया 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 लढाया. सात माझे बाळ ग सई बाई ग बाई, सात माझे बाळ ग सई बाई ग बाई, सात मालाचे रांजण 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 रांजण. आता मैना माझी ग सई बाई ग बाई, वर नागिन साजन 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 साजन, वर नागिन साजन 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 साजन. आयुष्यात मागते ग सई बाई ग बाई, चुड्या माग कारलीला बैलीला गलीला बैलीला, चुड्या माग कारलीला बैलीला गलीला बैलीला. आता बाई माझी ग सई बाई ग बाई, ननंद थोरलीला बाई थोरलीला बैलीला. आयुष्य मागते ग सई बाई ग बाई, चुड्या माग पाटलीला बैलीला गलीला बैलीला, चुड्या माग पाटलीला बैलीला गलीला बैलीला. आता बाई माझी ग सई बाई ग बाई, ननंद आहे धाकटीला बैटीला गटीला बैटीला, ननंद आहे धाकटीला बैटीला गतीला बैटीला.
आयुष्य मागते ग सईबाई ग बाई, आयुष्य मागते ग सईबाई ग बाई. कुंकवाला खालल्याला बाई खालल्याला बाई मेनाला. आयुष्य मागते ग सईबाई ग बाई, कुंकवाच्या मेनाला बाई मेनाला ग मेनाला. धीर पाटलाला ग सईबाई ग बाई, माझ्या पहिला वानाला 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 वानाला. पुसातील सया ग सईबाई ग बाई, पुसातील सया ग सईबाई ग बाई. तुझं माहेर कुठला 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 कुठला. असे भाऊ माझे ग सईबाई ग बाई, माझं माहेर खेड ग खेड खेड ग खेड. पुसातील सया ग सईबाई ग बाई, तुझे माहेर कोण गाव कोण गाव गाव कोण. सांगते ग सयाना ग सईबाई ग बाई, माझे पावचे पाटील भाऊ पाटील पाटील पाटील. लाडक्या लेकीचा ग सईबाई ग बाई, तोंड पोळत भाजीना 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 भाजीना. साखर सुजीची ग सईबाई ग बाई, सवय लावली आजीना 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 आजीना. मैनाला मागन ग सईबाई ग बाई, चारी दरवाजाला दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी. कंबरी कोरे शेले ग सईबाई ग बाई, कंबरी कोरे शेले ग सईबाई ग बाई. चुलतेईचे पान वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी. सासू सासऱ्याला ग सईबाई ग बाई, मैना माझी आवडली बाई आवडली. धन्याची कोथंबीर ग सईबाई ग बाई, धन्याची कोथंबीर ग सईबाई ग बाई. गुणाला निवडली निवडली ग सईबाई ग बाई. हाक मारिते ग सईबाई ग बाई, तुला लेका रे जिनसा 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 जिनसा. तुला लेका रे जिनसा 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 जिनसा.
अरे बाळा माझ्या रे सईबाई ग बाई, माझ्या मोत्याच्या कनसा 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 कनसा, माझ्या मोत्याच्या कनसा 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 कनसा. विशीच्या रे जागल्या रे सईबाई ग बाई, विशीच्या रे जागल्या ग सईबाई ग बाई. जाऊ दे रे माझा टांगा बाई टांगा ग टांगा बाई टांगा, जाऊ दे रे माझा टांगा बाई टांगा ग टांगा बाई टांगा. भाची माझी ग सईबाई ग बाई, कन्या आहे छान सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा, कन्या आहे छान सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा. जाईन उभ्या गल्ली ग सईबाई ग बाई, जाईन उभ्या गल्ली ग सईबाई ग बाई. वाजू देईना जोडव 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 जोडव, वाजू देईना जोडव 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 जोडव. आता बाई माझी ग सईबाई ग बाई, कोण येईल आडव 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 आडव, कोण येईल आडव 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 आडव. माऊलीने ग पुत्र ग सईबाई ग बाई, वागविला चिंध्यामधी बाई मधी ग मधी बाई मधी, वागविला चिंध्यामधी बाई मधी ग मधी बाई मधी. आला जनामधी ग सईबाई ग बाई, मग झाला भाऊ बंदी बाई बंदी ग बंदी बाई बंदी, मग झाला भाऊ बंदी बाई बंदी ग बंदी बाई बंदी. माऊलीचा पुत्र ग सईबाई ग बाई, माऊलीचा पुत्र ग सईबाई ग बाई. वागविला लोला लोला बाई लोला ग लोला बाई लोला, वागविला लोला लोला बाई लोला ग लोला बाई लोला. उडून गेला होला ग सईबाई ग बाई, उडून गेला होला ग सईबाई ग बाई. पंख फुटले तयाला त्याला तयाला तयाला, जोवर आई बाप ग सईबाई ग बाई, तोवर माहेरा पला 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 पला, तोवर माहेरा पला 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 पला. सासू सासरे ग सईबाई ग बाई, माझे देवाराचे देव बाई देव ग देव बाई देव.
सासू सासरे ग सई बाई ग बाई, माझे देवाराचे देव बाई देव ग देव बाई देव. पाचशाची नथ ग सई बाई ग बाई, हिला हजाराचे मोती बाई मोती ग मोती बाई मोती. हिला हजाराचे मोती बाई मोती ग मोती बाई मोती. आता बाई माझे ग सई बाई ग बाई, तुझे पती आहे मोठे बाई मोठे ग मोठे बाई मोठे. सासू सासरे ग सई बाई ग बाई, माझ्या देवाऱ्याचे देव बाई देव ग देव बाई देव. माझ्या देवाऱ्याचे देव बाई देव ग देव बाई देव. पडत त्यांच्या पाया ग सई बाई ग बाई, पडते त्यांच्या पाया ग सई बाई ग बाई. मनी नाही तुझा भाव बाई भाव ग भाव बाई भाव. मनी नाही तुझा भाव बाई भाव ग भाव बाई भाव. लेक जावयाला ग सई बाई ग बाई, लेक जावयाला ग सई बाई ग बाई. दिली समोराची खोली बाई खोली ग खोली बाई खोली. दिली समोराची खोली बाई खोली ग खोली बाई खोली. ऐकू येईना ग सई बाई ग बाई, लेकी मंजुळाची बोली बाई बोली ग बोली बाई बोली. लेकी मंजुळाची बोली बाई बोली ग बोली बाई बोली. जावयाला दिला ग सई बाई ग बाई, पान मळा पान खाया बाई खाया ग खाया बाई खाया. पान मळा पान खाया बाई खाया ग खाया बाई खाया. तांब्याच्या कळाशी ग सई बाई ग बाई, तांब्याच्या कळाशी ग सई बाई ग बाई. मैना तुला पाणी वाया बाई वाया ग वाया बाई वाया. मैना तुला पाणी वाया बाई वाया ग वाया बाई वाया. सासुरावाशी न ग सई बाई ग बाई, ये ग माझ्या वसरीला बाई ये वसरीला. तुझ्या सारखी ग सई बाई ग बाई, मैना माझ्या सारखीला बाई सार सारखीला बाई खिला. झाला तिन्ही सांजा ग सई बाई ग बाई, झाल्या तिन्ही सांजा ग सई बाई ग बाई. दिवा वसरी बाईला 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 बाईला.
आता भाऊ माझा ग सई बाई ग बाई, सोडवा सरू गाईला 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 गाईला. सोडवा सरू गाईला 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 गाईला. सोळा सोमवार ग सई बाई ग बाई, माझ्या नवतीच्या ला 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 ला. तोडी ते कारले ग सई बाई ग बाई, शिडी लावून वेलाला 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 वेलाला. कोणाची झाली दुष्ट ग सई बाई ग बाई, माझ्या नवतीच्या ला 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 ला. माझ्या नवतीच्या ला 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 ला. गल्लीची घेते माती ग सई बाई ग बाई, जात्या निंब्याच्या पालाला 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 पालाला. जाते निंबाच्या पालाला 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 पालाला. माहेरी जाईल ग सई बाई ग बाई, मला विसावा कशाचा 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 कशाचा. रंगीता पाळणा ग सई बाई ग बाई, माझ्या लाडक्या वाच्याचा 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 वाच्याचा. माझ्या लाडक्या वाच्याचा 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 वाच्याचा. असं नस त्या माणसा ग सई बाई ग बाई, तुला माणूस सोसना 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 सोसना. तुला माणूस सोसना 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 सोसना. झाडा चिल्लारीचा ग सई बाई ग बाई, त्यावर पाखरू बसना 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 बसना. त्यावर पाखरू बसना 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 बसना. काळी चंद्रकळा ग सई बाई ग बाई, नेसते घाई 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 घाई. भाऊ झाला लेक ग सई बाई ग बाई, भाऊला झाला लेक ग सई बाई ग बाई. बारशाला जाते पायी बाई पायी ग बाई बाई पायी. बारशाला जाते पायी बाई पायी ग पायी बाई पायी. व्याही मी करीते ग सई बाई ग बाई, गाव कुशीचा राजाला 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 राजाला. आता भगवान ग सई बाई ग बाई, माझा मावसा भाऊ झाला झाला बाई झाला. मनाची आसुशी ग सई बाई ग बाई, मनात फिडीना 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 फिडीना.
रणजिता भाऊ लागा माझ्या सईबाई ग बाई, तूप तांब्यान वाढीन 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 वाढीन, तूप तांब्यान वाढीन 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 वाढीन. इंद्रजिता बंधू पाहुना ग सईबाई ग बाई, आंब्याच्या दिसात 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 दिसात. सईला सोडीला ग सईबाई ग बाई, शेवाया आंब्याच्या रसात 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 रसात, शेवाया आंब्याच्या रसात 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 रसात.